आज आमच्या क्लिनिकमध्ये परशुराम कांबळे, राहणार कोलिक, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, तर त्यांना कमरेचा त्रास होत होता, स्लिप डिस्क, आणि त्यामुळं पायातून खाली दोन्ही पण पाय सुन्न झाले होते, ढिले पडले होते आणि कमरात तीव्र कळा होत्या. कमरेपासून ते मानेपर्यंत जास्त प्रमाणात कळा अशा होत्या. आणि आम्ही त्यांना ट्रीटमेंट चालू केल्यानंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना आठवड्यातून 3 वेळा इंजेक्शन घ्यावे लागते, इंजेक्शन गोळ्या, इंजेक्शन गोळ्या. तर आम्ही औषध चालू केले आता 1 महिना, त्यांचे इंजेक्शन पण बंद झाल्यात, कळा कमरा कमी झाल्यात, पाय सुन्न होत होते दुखायचे आणि सुन्न होते, जड होत होते पाय, ते कमी आले. मान आणि मानेच्या पाठीपासून सगळं खाली कमी आलं. आणि त्यांचा हृदयाचा प्रॉब्लेम असल्यामुळं त्यांना इतर औषधं कोणती हार्ड औषधे, इंजेक्शन किंवा कोणतं ऑपरेशन किंवा काही करता येत नव्हतं कमरेचं, पाय जड होतं त्यासाठी. तर परंतु आम्ही तुम्हाला औषध चालू केल्यानंतर आता तुला काय काय किती कमी आलंय तू सांग.
बऱ्यापैकी फरक पडला आहे, 75% फरक पडला आहे आता.
काय काय कमी आलंय सांग.
आता कंबरेचं असं फ्रीज वाटल्यासारखं वाटतंय आता. काम केलं तरी काय त्याचा त्रास नाही आता काय.
आता किती काम केलं तर कंबर दुखत नाही?
दुखत नाही.
पाय बी जर जड व्हायला कमी आलं?
ते बी आले कमी. बऱ्यापैकी त्याचं.
रात्री झोप लागत नव्हती, झोप त्या कळा जोरात असायच्या.
होय, झोप लागत नव्हती.
आणि पाय पण दुखायचे.
झोप लागत नव्हती, आता बिनधास्त झोप.
पाय पण जास्त दुखत होते, ते कमी आलं?
कमी आलं.
आता एकंदरीत बरं वाटतंय?
बरं वाटतंय. एकंदरीत बरं झालं वाटतंय. गोळ्याचा डोस बऱ्यापैकी मला तो बरंच वाटलं.
तर आम्ही आता 1-2 मशीनद्वारे त्यांना मसाज थेरपी अधिक आमच्या क्लिनिकमध्ये औषधं देऊन त्यांना बरं केलं. आता 1 महिन्याचा डोस दिला आहे, मी त्यांना 6 महिन्याचा डोस सांगितलेला आहे. तर 6 महिन्यामध्ये अजून त्यांना चांगलं बरं वाटेल. काय आमचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट काळजवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 9158846043. Aroghyadham होमिओपॅथी व इलेक्ट्रोहोमिओपॅथी क्लिनिक, काळजवडे बाजारबाबा.